नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. दर्शको, आज शनिवार 27 जुलै. आपण पाठीमागील 2-3 दिवसांपासून पाहतच आहोत, अख्ख्या महाराष्ट्रभर पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. त्यातल्या त्यात कोकण व पश्चिम महाराष्ट्राला पावसाने अक्षरशः झोडपून काढलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, पुणे या भागामध्ये तर अक्षरशः ढगफुटीसारखी परिस्थिती निर्माण झालेली होती. त्यामुळे बऱ्याच भागांमध्ये पूरस्थिती निर्माण झालेली असून कोल्हापूर आणि पुण्यामध्ये तर पावसाने हाहाकार माजवलेला आहे. कोल्हापुरातील तब्बल 94 बंधारे पाण्याखाली असून जवळपास सर्वच नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. याच कोल्हापुरातील आलेल्या पुराविषयीची आकडेवारी आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. दर्शको, महाराष्ट्र माझाच्या हाती आलेल्या आकडेवारीनुसार कोल्हापुरातील राजाराम बंधाऱ्याने धोक्याची पातळी ही ओलांडलेली असून पहाटे 4 वाजता राजाराम बंधाऱ्यातील पाण्याची पातळी ही 46 फूट 10 इंच एवढी झालेली होती. महाराष्ट्र माझाच्या हाती आलेल्या आकडेवारीनुसार कोल्हापूर शहरातील पंचगंगा नदीवर असलेल्या राजाराम बंधाऱ्याने धोक्याची पातळी ओलांडलेली असून राजाराम बंधाऱ्यावर पाण्याची पातळी ही 46 फूट 10 इंच एवढी झालेली होती. या राजाराम बंधाऱ्याची इशारा पातळी ही 39 फूट तर धोक्याची पातळी ही 43 फूट होती. त्यामुळे ऑलरेडी राजाराम बंधाऱ्याने धोक्याची पातळी ओलांडलेली असून कोल्हापुरातील सकल भागामध्ये कालपासूनच पाणी घुसण्यास सुरुवात झालेली आहे. प्रशासनाने कोल्हापुरातील पूर परिस्थितीची आधीच तयारी केलेली असून NDRFची एक टीम, KDRFची एक टीम तसेच अनेक NGOही कोल्हापुरातील पूरस्थितीचा आढावा घेत असून बऱ्याच नागरिकांना उंच भागांमध्ये स्थलांतरित करण्यासही कालपासूनच सुरुवात केलेली आहे. दर्शको, पाठीमागील काही वर्षापासून पावसाळ्यात कोल्हापूर म्हटलं की पूर हे असं समीकरणच तयार झालं आहे. यासाठी बरीच कारणं आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने पंचगंगेच्या रेड झोन भागात झालेली बांधकामं, त्यासाठी टाकलेला भराव ही अशी थोडीफार कारणं असल्यामुळे या कारणामुळे पंचगंगेचं पाणी शहरातील सकल भागात घुसत असल्यामुळे सामान्य नागरिकांना मात्र याचा बराच त्रास होत आहे. प्रत्येक पावसाळ्यात पूर आला की आपल्या घरातील सर्व साहित्य, बाल व वृद्धांना घेऊन स्थलांतरित व्हावं लागतं. याविषयी अतिशय गांभीर्याने विचार करण्याची वेळ आलेली आहे. कोल्हापुरातीलच पंचगंगा, भोगावती, कासारी, वारणा, हिरण्यकेशी, घटप्रभा, ताम्रपर्णी या सर्व नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडलेली असून जवळपास सर्वच बंधारे हे पाण्याखाली गेलेले आहेत. कोल्हापूर पन्हाळा या महामार्गावरही पाणी आलेलं असून नागरिकांनी याची दक्षता घ्यायची आहे. या कोल्हापूरच्या पुराविषयीच्या अपडेट्स आपण वेळच्या वेळी पाहत राहणारच आहोत. या कोल्हापूरच्या पूर परिस्थितीच्या अपडेट आपण वेळच्या वेळी पाहतच राहणार आहोत. या अशाच अचूक व विश्वसनीय कोल्हापूर येथील पुराच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.